जालना जिल्ह्यातील थार गाव मागील दोन महिन्यांपासून अंधारात होते. वीज बिल न भरल्याचे कारण देत महावितरणने येथील वीज कनेक्शन तोडले होते. मात्र वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी आंदोलनाची भूमिका घेताच महावितरण प्रशासनाने तात्काळ वीज जोडणी करून दिली. त्यामुळे कृतज्ञ झालेल्या गावकऱ्यांनी विजय लहाने यांचे गावात जंगी स्वागत करून त्यांचे आभार देखील मानले आहेत. वीज नसल्याने शालेय विद्यार्थ्यांसह महिला भगिनींनाही मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत होतं. गावकऱ्यांनी राजकीय पुढारी यांच्याकडे तक्रारी केल्यानंतरही येथील लाईट सुरू झाली नव्हती. मात्र वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी कार्यकर्त्यांसह गावाची पाहणी करून कन्हैयानगर येथील महावितरण कार्यालयावर रविवारी आंदोलनाचा इशारा दिला. त्यावेळी महावितरणने वीज बिल न भरण्याचे कारण दिले, तेव्हा कुठलाही विचार न करता पदरमोड करत त्यांनी महावितरणला काही रक्कम देखील अदा केली. त्यानंतर अवघ्या तासाभरात थार गावातील लाईट सुरू झाली. गावात वीज पुरवठा तात्काळ सुरू झाल्याने गावकऱ्यांनी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी विजय लहाने यांना गावात बोलावून त्यांचे जंगी स्वागत केले. तसेच त्यांच्या हस्ते दुर्गा मंडळाची महाआरती देखील करण्यात आली. यावेळी गावकऱ्यांनी घोषणाबाजी करत विजय लहाने आणि कार्यकर्त्यांचे आभार मानले. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
दीदी, काय सांगाल, किती दिवसापासून लाईट नव्हती, तुझ्या अभ्यासाला अडचण येत होती, आता कशी परिस्थिती?
आम- आता पहिल्यापेक्षा चांगलीच परिस्थिती आहे. दोन महिने झाले आमच्या थार या गावामध्ये लाईट नव्हती. आम्ही आमदाराकडे गेलो, खासदाराकडे गेलो, कुणीच आमची तक्रार अ, हे एक्सेप्ट नाही केली. आम्ही त्याच्यानंतर विजूभाऊ लहाने युवा अध्यक्ष यांना फोन केला और त्यांना सांगितलं की आमच्या अडचणी अ, शालेय विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी अ, नीट अ, अंधारात अ, होत नाहीये करणं. त्याच्याने अ, कोणीच आमची मागणी अ, मान्य केली नाही. विजूभाऊ लहाने यांनी एक ते दीड तासामध्ये आम्हाला लाईट वीज पुरवठा अ, आणून दिली. याच्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन व धन्यवाद करते.
ताई, तुझं नाव काय आणि कोणत्या क्लासला आहे?
माझे नाव वनिता निवृत्ती गाडेकर, माझे सेकंड इयर या मध्ये आहे.
ताई, काय सांगाल, किती दिवसापासून लाईट नव्हती, आता कशी परिस्थिती?
हा, दोन महिने झाले सर, आमच्या गावात लाईट नव्हती. आम्ही अं, दोन महिन्यापूर्वी बरीच कोशिश केली, अं, खासदारांकडे गेलो, आमदारांकडे गेलो, सरपंचाकडे गेलो गावच्या, पण अं, आमचे काही समस्या दूर केल्या नाहीत. पण आम्ही काल वंचित बहुजन आघाडीचे सदस्य अं, यांच्याकडे तक्रार मागली. त्यांनी आम्हाला एक ते दीड घंट्यामध्ये लाईट आणून दिली. त्यांच्याकडे आम्ही हात पसरले, मागणी केली. लाईटच्या अडचण, दळणाच्या अडचणी, अंधारात राहत होतो, बाहेर गावून कामावर आलं तरी आठ वाजायचे, तरी अंधारात कसा स्वयंपाक करायचा, याच्या अडचणी त्यांनी आमच्या दूर केल्या. एक ते दीड तासात त्यांनी आम्हाला लाईट आणून दिली. एक एक म्हणजे सकाळी आम्ही फोन केला, त्यावर ते मीडियावाले घेऊन आले. त्याच्यानंतर त्यांनी आमच्या अडचणी सॉल्व्ह करून दिल्या आणि त्यांचे मी आभार व्यक्त करते याच्याबद्दल, त्यांचे लाईट दिल्याबद्दल.
आणि ते पहिले याच्या अगोदर आम्ही अ, खासदार, आमदार यांच्याकडे तक्रार केली, त्यांनी आमचे मनावर घेतली नाही. मग आम्ही या- यांच्याकडे तक्रार केली, वंचित बहुजन आघाडीचे सदस्य. ते आम्हाला एक ते दीड घंट्यामध्ये लाईट आणून दिली आणि आम्ही त्यांचे आभार मानते मी त्याच्याबद्दल.
ते आपलं?
आम्ही अ, थार या गावची अरुणा वाल्मिक खरात. बोलून माझे दोन शब्द संपले.
अं, दादा, काय सांगताल, थार या गावात बऱ्याच दिवसापासून लाईट नव्हती, आज काय परिस्थिती आहे?
आमचे इथले तालुका सचिव अंकुश गाडेकर यांनी आमचे युवा जिल्हाध्यक्ष इजू भाऊ लाने यांना फोन केला आणि सांगितलं की आमच्या गावामध्ये दोन महिन्यापासून लाईन नाही. आमच्या गावातील सरपंच, आजी माजी सरपंच यांनी आमदार खासदाराकडे गेले, परंतु लाईन आलेली नाही. भाऊ तुम्ही याच्यामध्ये काहीतरी पर्याय काढा. तर इजू भाऊ लाने यांनी लगेच तात्काळ मला फोन केला की तुमच्या पीरकल्याण सर्कलमध्ये तालुका अध्यक्ष आम्ही यायला लागलो, आपल्याला त्या गावात जाऊन पाणी करायची. त्यानंतर त्यांनी पाणी केली आणि लगेच रविवार असताना सुद्धा एम एस सी बीला कन्यानगरच्या ऑफिसला गेले आणि तिथं अधिकाऱ्याला फोन केला, जर दोन तासात लाईन नाही सोडली तर तुझ्या तोंडाला काळं लावू, अशी इजू भाऊ लानेने धमकी दिली आणि त्यानंतर लगेच दोन तासात लाईन आली. त्यामुळे या गावातल्यानी आज आम्हाला विजू भाऊ लाने व आम्हा सर्व वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाला फोन केला की भाऊ तुम्ही आले आणि दोनच तासामध्ये लाईन सुरू केली आणि तुमचा आम्हाला सत्कार समारंभ करायचा, त्यामुळे यांनी आमचा सत्कार केला. त्यामुळे आम्ही सर्व गावात गावकऱ्याचे आभार मानतो.
काय?
यापुढे जर थार धाडीसारखं कुठल्याही जालना तालुक्यामध्ये व जिल्ह्यामध्ये जर कधी लाईन बंद करण्याचा प्रयत्न केला, असे दोन दोन महिने जर लाईन बंद केले तर वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरून तुम्हाला जॉब विचारेल आणि तुम्हाला बा जिथे ऑफिसवर असाल तिथं काळं लावल्याशिवाय राहणार नाही, असा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या स्टाईलनं इशारा देत आहोत.
भाऊ, काय सांगाल, तुमच्या गावातल्या लाईटची परिस्थिती मागील किती दिवसापासून बंद होती व आता कशी परिस्थिती?
आमच्या गावामध्ये मागील दोन महिन्यापासून लाईट बंद होती आणि लाईनमन आणि इंजिनियर साहेबांना आम्ही जाऊन भेटलो आणि त्यांच्याकडे लाईन सोडण्यासाठी आम्ही त्यांना विनंती सुद्धा केली आणि स्थानिक आमदार जे आहेत त्या आमदारांना सुद्धा त्यांच्याशी बोलणं करून दिलं, तरी सुद्धा आमच्या गावची लाईट जोडली गेली नव्हती आणि खूपच म्हणजे अशी दयनीय परिस्थिती झाली. मागच्या आठ दहा दिवसामध्ये पाऊस पण चालू होता आणि गावामध्ये शाळातले जे मुलं होते त्या मुलांचा संध्याकाळी अभ्यासाचा म्हणजे त्यांचा अभ्यासच झाला नाही. गावामध्ये पूर्ण अंधाराची परिस्थिती असल्यामुळे गावातील शाळकरी मुलांचं शिक्षणाचं अभ्यासाचं सुद्धा नुकसान झालं आणि गावातील लोकांना प्यायच्या पाण्याची सुद्धा सोय नव्हती आणि गावातील महिलांना जे पिठाची गिरणीची हे व्यवस्था नव्हती, सगळं बंद होतं. या गोष्टी सर्व आम्ही लक्षात घेऊन वारंवार स्थानिक आमदारांकडे आणि लाईनमन इंजिनियरकडे चकरा मारल्या, पण त्यांनी काही आमची लाईट जोडली नाही. मग आम्ही विजूभाऊ लहाने यांना संपर्क साधला आणि यांच्याशी बोलणं करून सनी यांना सांगितलं की बाबा आमच्या गावची लाईट का आता कोणी काही जोडत नाही, याच्यामध्ये जर तुमच्याकडून जर काही तडजोड होत असेल किंवा त्यांना तुमचं बोलणं पडत असेल किंवा सध्या जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीवर तुम्ही एकदा पाहणी करा. मग त्यांनी तात्काळ आमच्या गावामध्ये येऊन सनी सर्व गावाची पाहणी केली आणि इथूनच सर्व यंत्रणा चालू करून सनी कलेक्टर मॅडमला फोन करून सनी ऊर्जा मंत्र्यांना सुद्धा संपर्कात घेऊन सनी त्यांनी आमच्या गावची लाईन तात्काळ जोडण्यात यावी या संदर्भामध्ये त्यांनी त्यांना बोलणं केलं आणि त्या दोन ते तीन तासामध्ये आमच्या गावची लाईट चालू झाली. आणि त्याचेच आभार म्हणून सनी आम्ही वंचित बहुजन आघाडीचे युवा तालुका अध्यक्ष अध्यक्ष यांना साकडं घातलं आणि यांचं सत्कार समारंभ आज आम्ही सर्व गावकऱ्याच्या वतीने या ठिकाणी ठेवला होता आणि तो आणि सर्व गावकऱ्याकडून आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो आणि येथेच थांबतो.